वरच्या मजल्याने पेट घेतला. आग इतकी भयानक होती आणि ती इतक्या वेगाने पसरली की कोणालाही सावरण्याची संधीच मिळाली नाही. संगीत, डान्स आणि पार्टीचा जल्लोष सगळं काही जोरात सुरू होतं. गोव्यात सुट्ट्या घालवण्यासाठी आलेले पर्यटक आनंदात होते, पण एका क्षणात, फक्त एका क्षणात ह्या आनंदाचं रूपांतर किंकाळ्यांमध्ये झालं. गोव्यातील अर्पोरा येथील एका प्रसिद्ध नाईट क्लबमध्ये घडलेल्या घटनेने संपूर्ण देश हादरला आहे. बेली डान्स सुरू असतानाच क्लबच्या वरच्या मजल्याने कापरासारखा पेट घेतला आणि बघता बघता 25 जणांचा या दुर्दैवी अंत झाला. या भीषण घटनेला जबाबदार कोण? मालक पळून का गेले आणि सरकारने मृतांसाठी काय घोषित केलंय? गोवा म्हटलं की आपल्या डोळ्यांसमोर येतात ते सुंदर समुद्रकिनारे आणि तिथली नाईट लाईफ. पण ह्याच नाईट लाईफला आता कोणाची तरी नजर लागली आहे. 7 डिसेंबर 2025 ची रात्र अर्पोरा येथील एका क्लबसाठी काळ रात्र ठरली. सौरभ आणि Gaurav Luthra यांच्या मालकीच्या एका क्लबमध्ये लागलेल्या आगीत 25 जणांचा आपले प्राण गमवावे लागले. ही घटना केवळ अपघात आहे की सुरक्षेकडे केलेले दुर्लक्ष? आपण आज या घटनेचा संपूर्ण घटनाक्रम आणि प्रशासकीय कारवाईबद्दल जाणून घेणार आहोत. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात bolmh. घटना आहे गोव्यातील अर्पोरा येथील. माहितीनुसार क्लबमध्ये मोठ्या संख्येने पर्यटक आणि स्थानिक लोक उपस्थित होते. पार्टी रंगत आली होती आणि स्टेजवर एका नृत्यांगनेचे बेली डान्स सुरू होता. प्रत्यक्षदर्शकांच्या म्हणण्यानुसार त्याचवेळी अचानक वरच्या मजल्याने पेट घेतला. आग इतकी भयानक होती आणि ती इतक्या वेगाने पसरली की कोणालाही सावरण्याची संधीच मिळाली नाही. क्लबमध्ये बाहेर पडण्यासाठी पुरेसे मार्ग होते की नाही हा तपासाचा भाग आहे, पण आत अडकलेल्या लोकांची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. मित्रांनो, आकडेवारी ऐकून तुम्ही नक्कीच थक्क व्हाल आणि तुमच्या अंगावर काटेही येईल. या आगीत एकूण 25 जणांचा मृत्यू झाला आहे. यात 4 पर्यटक आहेत जे मौज मजेसाठी गोव्यात आले होते. पण सर्वात दुर्दैवी गोष्ट म्हणजे मृतांमध्ये क्लबच्या 14 कर्मचाऱ्यांचा समावेश आहे, जे पोट पाहण्यासाठी तेथे काम करत होते. ते कर्मचारी आगीच्या भक्ष्यस्थानी पडले. या व्यतिरिक्त 7 इतर व्यक्तींचाही मृत्यू झाला आहे. सध्या 6 जण गंभीर जखमी असून त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांची प्रकृती स्थिर असल्याचे डॉक्टरांनी सांगितले आहे. आता प्रश्न येतो जबाबदारीचा. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत क्लबच्या चीफ मॅनेजरसह 4 कर्मचाऱ्यांना अटक केली आहे. मात्र क्लबचे मुख्य मालक सौरभ लुथरा आणि Gaurav Luthra हे दोघंही घटनेनंतर फरार झाले आहेत. पोलीस त्यांचा कसून शोध घेत आहेत. दुसरीकडे अर्पोरा नागोवाचे सरपंच रोशन रेडकर यांनाही चौकशीसाठी ताब्यात घेण्यात आलंय.
परवाने देताना काही गैरव्यवहार झाला का याची तपासणी सुरू आहे. गोव्याचे मुख्यमंत्री प्रमोद सावंत यांनी या घटनेची न्यायालयीन चौकशी म्हणजे ज्युडिशियल इन्क्वायरी करण्याचे आदेश दिले आहेत. तसेच सुरक्षेचे नियम धाब्यावर बसून परवानग्या देणाऱ्या सरकारी अधिकाऱ्यांनाही सोडणार नसल्याचे त्यांनी स्पष्ट केले आहे. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केले आहे. मृतांच्या नातेवाईकांसाठी मदतीची घोषणा करण्यात आली आहे. राज्य सरकारकडून मृतांच्या वारसांना 5 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपये देण्यात येणार आहे. केंद्र सरकारकडून मृतांच्या वारसांना 2 लाख रुपये आणि जखमींना 50,000 रुपये देण्यात येणार. मदत मिळाली तरी गेलेले जीव परत येणार नाहीत. हीच खरी शोकांतिका आहे. या घटनेने पुन्हा एकदा प्रश्न उपस्थित केलाय की आपण ज्या हॉटेल्स किंवा क्लबमध्ये जातो तिथे फायर सेफ्टीचे नियम पाळले जातात का? अर्पोराच्या घटनेतून धडा घेऊन इतर प्रशासनाने जागे होऊन गरजेचे आहे. या दुर्घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? दोषींवर कडक कारवाई होईल का? तुमचे काय मत या पूर्ण प्रकरणावर आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा bolmh आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.